लुपिन हुमान वेल्फेअर अँड रिसर्च फाउंडेशनचा अभिनव उपक्रम. धुळे येथील लुपिन वुमन वेल्फेअर अँड रिसर्च foundation, Chinchpada PU अंतर्गत या संस्थेमार्फत बालमजूर प्रतिबंधात्मक शालेय प्रभात फेरी व जनजागृतीचा कार्यक्रम नुकताच नवागाव अनुदानित माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय येथे संपन्न झाला. या संस्थेच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रात शेतकऱ्यांना योग्य ते मार्गदर्शन केले जाते. तसेच सामाजिक उपक्रम म्हणून वेगवेगळ्या ग्रामीण व आदिवासी भागातील विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप दरवर्षी केले जाते. या कार्यक्रमाचे आयोजन कृषी मंत्री मित्र नितीन गावित, कृषी मित्र अंकेश गावित तसेच प्रकल्प युनिटचे मॅनेजर विजय गावित यांनी केले. सर्वप्रथम कार्यक्रमाच्या सुरुवातीला मुख्याध्यापक सुवर्णा पाटील यांच्या हस्ते हिरवी झेंडी दाखवून प्रभात फेरीला सुरुवात केली. या प्रभात फेरीत बालमजुरी मुक्त गाव करण्यासाठीच्या जोरदार घोषणांनी गाव दणाणले. तसेच कोणताही विद्यार्थी शाळेपासून वंचित राहणार नाही या संदर्भात योग्य ते मार्गदर्शन करण्यात आले. या प्रसंगी प्राथमिक मुख्याध्यापक महेंद्र वळवी, माध्यमिक मुख्याध्यापक सुवर्णा पाटील, बीएड महाविद्यालयातील ज्येष्ठ प्राध्यापक डॉक्टर जगदीश काळे, सहयोगी प्राध्यापक डॉक्टर किशोर सोनवणे, डॉक्टर नितीन कुमार माळी, सतीश नेरपगार, विनोद बच्छाव, संदीप बिराडे, MB More, Sheetal Nikam, Shantaram Jadhav, Kanaksingh Sisode, Pushpa Vasave, Amrita Padvi, Harish Wadile, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी उपस्थित राहून कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्रयत्न केले. कार्यक्रमाच्या मार्गदर्शन प्रकल्प प्रमुख सुनील सैंदाणे यांनी केले.